लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं कोकण रेल्वेचे अनेक प्रवासी रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर जनशताब्दी आणि तुतारी एक्सप्रेस गाड्या रत्नागिरी स्टेशनवर खोळंबल्या आहेत प्रवाशांचे फार मोठे हाल होत आहेत वर्किंग डे असल्याने कोकण रेल्वे प्रशासनाने प्रवाशांची जाण्याची सोय करावी रेल्वे स्टेशनवर मुबलक पाणी देखील नाही आहे काल पाच वाजल्यापासून मी जनशताब्दी एक्सप्रेस मध्ये आहे जवळजवळ पंधरा तास झालेले आहेत मी रत्नागिरीला आहे अजून काय वाहतूक चालू झालेली नाही आणि त्याच्याबद्दल काही अशी माहिती आम्हाला अजून भेटत नाही आहे कामावर तर आजचा खाडा झालेला आहे पण लवकरात लवकर प्रवाशांची सोय करू सोय करण्यात यावी कोकण रेल्वेची पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली आहे गेल्या चौदा तासांपासून ही वाहतूक ठप्प झालेली आहे रात्रीपासून इथे थांबला जवळजवळ आता ते तेरा चौदा तास होत आलेले आहेत सहा वाजता ते ट्रेन आलेले आणि पण पाऊस पण होतो रात्रभर आणि त्याच्यामध्ये लोकांचे खूप खोळबा झालेले आहे आता जवळ सकाळी आता साडेसात आठ वाजत आलेत अजूनही लोक अपेक्षित आहेत की ट्रेन लवकर सुटेल होऊन पण अजून काय तसं कोण काही सांगत नाही ठोस असं काय सांगत नाही आहे की बाबा आता या साडेआठला या पावणे नऊला गा ट्रेन सुटेल होईल असं पुन्हाही अजून सांगत नाही फक्त प्रॉब्लेम सांगतात गाडी कधी अनिश्चित राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर